नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण सिंपल पण सुंदर डिझाईन बघणार आहोत. खूप छान दिसते ही डिझाईन, तर पाहायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ही स्लीव्ज जी आहे ती नॉर्मल कटिंग केलेली आहे, चार इंचाची स्लीव्ज आहे आणि खालच्या बाजूला असा त्रिकोण कटिंग केलेला आहे. तो फक्त इथे अस्तरवरतीच त्रिकोण कट करायचा आहे. तुमच्या आवडीनुसार हा त्रिकोण कमी जास्त करू शकता. आता मी इथे हा तीन इंचाचा त्रिकोण घेतलेला आहे आणि रुंदीला दीड इंचाचा घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी इथं खाली त्रिकोण कट केलेला आहे आणि त्यावरतीच आता आपण इथं अस्तर जोडून घेतलेला आहे. अस्तर जोडून घेतल्यानंतर ते व्यवस्थित कट करायचं आहे मेन कपडा. हे बघा, अशा पद्धतीने मेन कपडा कट करायचा आहे आणि छोटे छोटे असे नॉचेस मारायचे आहेत, म्हणजे जेणेकरून जो त्रिकोणाचा आकार आहे तो व्यवस्थित येणार आहे. आणि त्यानंतर पूर्ण स्लीव्ज ही अशी उलटी करायची आहे, म्हणजे पलटवून घ्यायची आहे आणि त्यावरती एक दाबटीप मारायची. दाबटीप ही अशी व्यवस्थित म्हणजे कपडा व्यवस्थित म्हणजे साफ करून घ्यायचा आहे अगोदर आणि त्यावरती मग आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर हे बघा, इथं हा त्रिकोण असा दिसत आहे. आता इथे आपण असा चौकोन कपडा घेतलेला आहे आणि तो फोल्ड करून अशी एक टीप मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर तो कपडा असा आपल्याला व्यवस्थित उलटवून घ्यायचा आहे. आता हा कपडा तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे तुम्हाला जेवढं फुल करायचं आहे त्यानुसार कमी जास्त घेऊ शकता. आता मी हा एवढा कपडा घेतलेला आहे. अंदाज टीप मारून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे. त्यावरती एक इस्त्रीही फिरवायची आहे आणि त्यानंतर या कपड्याचा असा बरोबर मध्य करायचा आहे. मध्य केल्यानंतर आता आपल्याला इथं फूल बनवून घ्यायचं आहे मध्यावरती बरोबर. हे बघा, इथं मी सुई धागा ओवून घेतलेला आहे आणि त्यानंतर हातशिलाई जशी करतो त्या पद्धतीने इथं सुई ओवून घ्यायची आहे. म्हणजे या अशा पद्धतीने इथं आपलं फूल तयार होणार आहे. हे बघा, आता इथं असं छानसं फूल तयार झालेलं आहे. आता याच्यावरतीच आपल्याला इथं मणी किंवा लेस लावून घ्यायची आहे. तर इथे मी अशी सिल्वर कलरची लेस लावून घेणार आहे. तुम्ही ब्लाऊजमध्ये जसं म्हणजे क कलर असेल म्हणजे सिल्वर, गोल्डन, कॉपर असे ब्लाऊजचे काठ असतात त्याप्रमाणे तुम्ही इथे मणी किंवा लेस लावायची आहे. आता इथे मी सिल्वर कलरची लेस लावून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित मागच्या बाजूला ती अटॅच करून घ्यायची आहे, म्हणजे शिवून घ्यायची आहे व्यवस्थित.
अशा पद्धतीने इथे आपलं छानसं फूल तयार झालेलं आहे. आता हेच आपल्याला बाहीला अटॅच करून घ्यायचं आहे. तर ते कसं करायचं आहे, हे बघा, असं फूल खाली ठेवायचं आहे आणि बाही त्यावरती ठेवून व्यवस्थित सेट करून आता इथे टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, मधोमध म्हणजे फूल आलं पाहिजे व्यवस्थित, म्हणजे या बाजूलाही तेवढंच फूल राहिलं पाहिजे आणि या बाजूलाही तेवढंच फूल राहिलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं असं टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी अशी टीप मारून घेतलेली आहे. आता त्यावरती अशा पद्धतीने एक लेस लावून घ्यायची आहे व्यवस्थित, म्हणजे अजून बाहीला म्हणजे थोडंसं म्हणजे लुक येतो छानपैकी. काटाची बाही असेल तर म्हणजे अशी लेस वगैरे लावायची गरज नाही आहे, पण ही प्लेन ले प्लेन बाही आहे त्यामुळे ही अशी लेस लावली तर अजून सुंदर दिसते. म्हणजे जो आपला त्रिकोण आहे आणि फूल आहे ते अजून उठून दिसतं, त्यामुळे अशा पद्धतीने इथे व्यवस्थित लेस लावून घ्यायची आहे. आता लेस लावताना इथे त्रिकोण जिथं आहे तिथे आपल्याला एक प्लेट घेणं गरजेचं आहे, तरच तो लेसचाही त्रिकोण तयार होतो. इथे ही टीप लक्षात ठेवायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने इथे आपण पूर्ण लेस लावून घेतलेली आहे. आता इथे खालच्या बाजूला <clears throat> म्हणजे फुलाच्या खालच्या बाजूला तुम्ही इथे एक छानसं लटकनही तयार करून लावू शकता, खूप छान दिसतं. परंतु या कस्टमरला नको होतं त्यामुळे मी इथे लावलेलं नाही आहे. तर आता हा ब्लाऊज पूर्ण झाल्यानंतर दाखवते, म्हणजे पूर्ण शिवून झाल्यानंतर स्लीव्ज कशी दिसते हे तुम्ही पाहू शकता. हे बघा, छोटीशी स्लीव्ज आणि छोटीशीच डिझाईन खूप सुंदर दिसत आहे, म्हणजे घातल्यानंतरही खूप छान वाटते. म्हणजे छोट्याशा बाहीला डिझाईन करणं खूप अवघड असतं, तर तुम्ही ही डिझाईन करू शकता आणि तुमचा ब्लाऊज हा डिझायनर बनवू शकता. धन्यवाद.